जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमुळे खोपोली नगरपरिषदेचा कारभार ठप्प. नागरिकांना सहन करावा लागतोय त्रास. अधिकाऱ्यांबाबत नगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी केली जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी.
खरं तर नगरपालिकेचा आमचा चार वर्ष प्रशासकीय कारभार होता. कुठलेच लोकप्रतिनिधी चार वर्षामध्ये येथे उपलब्ध नव्हता. त्यामुळे होणारा बॅकलॉग आणि त्यानंतर परत एक दोन वर्ष दोन महिन्याची असलेली आचारसंहिता, ती आचारसंहिता झाल्यानंतर आमची इथं झालेली दुःखद घटना, असा जो काही मोठा स्पॅन आमच्या नग नगरपालिकेच्या नगरसेवक नवनिर्वाचित नगरसेवकांना काम करण्यासाठी मिळाला पाहिजे होता तसा मिळालेला नाहीये. निवडणूक झाल्यानंतर पंधरा दिवस वाईट घटना घडल्यामुळे कोणीच मानसिकतामध्ये नव्हतं काम करण्याच्या. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही पदभार घेतला हातात आमच्या सर्व नगरसेवकांनी आणि नगराध्यक्ष म्हणून, मला वाटतं त्याच दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी झेडपीची आचारसंहिता आपल्याला लागू झाल्याचं पत्र आलं. आम्ही कलेक्टर साहेबांना आपल्या माध्यमातूनच विनंती करतो की झेडपीची आचारसंहिता ही तालुका आणि एवढ्या मर्यादितच ठेवून आमच्या नगरपालिकेच्या हद्दीतल्या आता जी काही कामं आता पेंडिंग आहेत आणि भरपूर कामं पेंडिंग आहेत, टेंडर्स काढायचे आहेत, साफसफाईचे आहेत, आरोग्याच्या विषयक असतील, पाण्याच्या विषयक असतील, तर त्यात आम्ही कुठलेच ठोस निर्णय घेऊ शकत नाहीये. आणि काय आलंय की नगरसेवक आता नवीन नवीन आल्यामुळे नागरिकांचा पूर्णपणे त्यांच्यावर फुल पूर्णपणे लोड आहे की बाबा अपेक्षा आहेत की बाबा कामं दहा दिवसात झाली पाहिजेत, पंधरा दिवसात झाली पाहिजेत, काही ठाम निर्णय घ्यावे लागणार आहेत. तर ते आम्ही आता निर्णय सात तारखेपर्यंत कुठल्याच प्रकारचे घेऊ शकत नाहीयेत. आणि दुसरी अजून खंत अशी की आमच्या इथला जो स्टाफ आहे, खोपोली नगर परिषदेचा जो काय स्टाफ आहे, म्हणजे मेन तर एच ओ डी असतील, त्यानंतर त्यांच्या हाताखालचे असतील, क्लार्क असतील, बाकी क्लिअरिकल वर्क करणारे असतील, ते सर्व निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे बोलून घेतलेले आहेत. तर त्याच्यामुळे आता आमच्याकडे नगरपालिकेत येऊन जर कुठला नागरिक आले किंवा नगरसेवक कुठली समस्या घेऊन आले तर त्या माध्यमातून कुठेच फोन करू शकत नाही. फोन केला किंवा खाली याच्यात विचारलं तर ते अधिकारी इलेक्शन ड्युटीवर आहेत असं सांगितलं जातं. तर त्यामुळे नागरिकांचा ह्या दोन तीन दिवसामध्ये खूप रोष वाढत आहे. तर मी आपल्या माध्यमातून अधिकाऱ्यांना विनंती करतोय की मॅक्झिमम आमचे जे काही इसेन्शियल असणारे ज्या गरजा आहेत, म्हणजे बांधकाम विभाग असेल, पाणी पुरवठा असेल, आरोग्य विभाग असेल, ह्याच्या जे काही अधिकारी असतील आणि त्यांच्या खालचे अधिकारी असतील त्यांना तरी ह्या इलेक्शन ड्युटीसाठी घेऊ नये. मुख्याधिकारी साहेबांना त्यांनी आता याच्यावर घेतलेले आहेत. मुख्याधिकारी साहेबांच्या मॅक्झिमम सह्या महत्वाच्या कामांवर लागत आहेत. तर त्यामुळे खूप मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की बा पूर्णपणे आपण एक पुन्हा एकदा फेर आदेश काढून आमच्या अधिकाऱ्यांची त्यातून सुटका करून दुसरे अधिकारी घ्यावेत किंवा आमच्या आम्हाला विचारावं की बाबा तुम्हाला कुठले इसेन्शियल अधिकारी लागतात ते बाजूला ठेवा आणि जे तुम्ही देऊ शकता ते द्या, तर ते पण आम्ही बसून आम्ही करायला तयार आहोत. त्या बाबतीत तहसीलदार साहेबांशी मी एकदा बोलणं झालेलं होतं, पण तहसीलदार साहेबांना सुद्धा स्टाफ खूप कमी आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. पण आता आपल्या माध्यमातूनच त्यांना विनंती करतोय आणि कलेक्टर साहेबांना की जर आम्हाला आचारसंहितेच्या माध्यमातून वगळलं तर बरं होईल.